9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन अकोले तालुक्यामध्ये साजरा झाला. त्याच्यानंतर काही सकल हिंदू समाज म्हणणाऱ्या काही तरुणांकडून अकोले पोलीस ठाणे येथे निवेदन देण्याचं काम त्यांच्याकडून झालं आणि त्या निवेदनामध्ये काही मुद्दे उपस्थित केले की अकोले तालुक्यामध्ये रॅलीमध्ये काही शस्त्र मिरवण्याचं काम झालं, त्यामध्ये काही दहशत निर्माण करण्याचा हेतू हा या समाजाकडून झाला. परंतु या समाजाकडून किंवा आमच्याकडून कुठलाही असा हेतू नव्हता की या तालुक्यामध्ये किंवा शहरामध्ये एक दहशत निर्माण व्हावी, हा हेतू आमचा खरं तर नव्हता. आणि आमचं असं म्हणणं आहे की कुठली दहशत निर्माण झाली हे तुम्ही आम्हाला दाखवून द्यावा. आणि अजून त्यांनी मुद्दा उपस्थित केला की त्या मिरवणुकीमध्ये रावण नावाचे किंवा रावणाचे फोटो असलेले काही टी-शर्ट बघायला भेटले, म्हणून रावण नावाची संघटना किंवा ती संघटना महाराष्ट्रामध्ये किंवा अकोले तालुक्यामध्ये ती एक थोतावत चाललेली एक संघटना आहे. आणि म्हणून राज्यघटनेनं प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे की कुणी कुणाची पूजा करावी, कुणी कुणाची उपासना करावी, आराधना करावी. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की पूर्वीपासूनच रावणाला आमचे जे पूर्वज आहेत का ते देव मानतात आणि रावण आमचा पूर्वज आहे असं आमच्या आदिवासी समाज या ठिकाणी मानतो. आणि रावणाचे महाराष्ट्रामध्ये देशामध्ये आपण जर बघितलं तर अनेक मंदिरं ही रावणाची आपल्याला बघायला भेटतील. आणि म्हणून कुणी कुणाची पूजा करावी आणि कुणी कुणाची उपासना करावी हे कुणी आम्हाला सांगू नये. आणि रावणाला आम्ही पहिल्यापासून देव मानतो आणि आमचे पूर्वजसुद्धा रावणाला आमचे पूर्वजच मानतात. आणि दुसरा मुद्दा असा की त्यांनी सांगितलं की या दोषींवरती जर कारवाई झाली नाही तर आम्ही अकोला बंदचा इशारा देऊ. आणि अकोला बंद करण्याचा इशारा तुम्ही आम्हाला खऱ्या अर्थाने देतात, परंतु अकोला हा एक कुटुंब आहे, अकोला हा एक परिवार आहे. अकोला तालुक्यामध्ये आदिवासी आणि बहुजन अशा अनेक जाती धर्माचे वेगवेगळे लोक अकोला तालुक्यामध्ये एका विचाराने राहतात. आणि म्हणून आम्ही अकोला तालुक्यामध्ये आलो, शस्त्र कुठंतरी मिरवण्याचं काम, पारंपरिक शस्त्र मिरवण्याचं काम झालं. म्हणून आम्हाला तालुक्यामध्ये किंवा शहरामध्ये काही दहशत निर्माण व्हावी किंवा दहशत निर्माण व्हावा हा आमचा खरं तर उद्देश नव्हता. आणि आमचं पुन्हा एकदा तेच म्हणणं आहे की कुठं दहशत निर्माण झाली किंवा दहशत निर्माण करण्याचं काम झालं तर तुम्ही ते आम्हाला दाखवून द्या. आता अकोले तालुका जर आपण बघितलं तर क्रांतीवीर राघोजी भांगरे आणि बंडकऱ्यांचा वारसा असणारा हा राघोजी भांगऱ्यांचा एक हा तालुका आहे, आदिवासी तालुका आपण जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून त्यांनी समजा इंग्रजांना, ब्रिटिशांना प्रखरपणे विरोध करण्याचं काम हे शस्त्र हातामध्ये घेऊन केलेलं आहे. बंदूक असतील, भाले आणि वेगवेगळे जे परंपरागत जे शस्त्र आहे ते एक प्रदर्शन करण्यासाठी आम्ही त्या दिवशी एक क्रांती दिन म्हणून त्या जगामध्ये साजरा होतो. आणि आम्ही अकोला तालुक्यामध्ये मोठ्या संख्येनं मोठ्या उपस्थित सर्व समाज एकत्र येऊन अकोला तालुक्यामध्ये साजरा करण्याचं काम आम्ही करतो आणि त्या दिवशी हे शस्त्र आम्ही तालुक्यामध्ये त्या रॅलीमध्ये आणण्याचं काम आम्ही केलं. समाज गरीब आहे, आदिवासी समाज दयाळू मयाळू आहे आणि म्हणून आदिवासी समाज कुणाच्या कार्यक्रमाला किंवा कुणाला विरोध करत नाही आणि म्हणून तुम्ही आम्हाला विरोध करण्याचा प्रयत्न करू नका. आणि जेव्हा जेव्हा विरोध किंवा जेव्हा जेव्हा अन्याय या ठिकाणी झालेला आहे तेव्हा या आदिवासी समाजानं बंड केलेला आहे, हा इतिहास तुम्ही तपासा. आणि म्हणून सर्वांनी गुन्ह्या गोविंदाने नांदावी ही आमची अपेक्षा. कोकतरे.